रामकृष्ण हरी.
प्रभु भगवान रामचंद्र महाराज की जय.
जय.
माता पिता गुरु देवता, त्याहुनी पूज्य तू रघुनाथा, ब्रह्मादि देवा ही वरता, परम पूज्यता श्रीरामा.
बघा. अगस्ती म्हणाले तर अगस्ती, रामा रामा, माता पिता गुरु देवता हे श्रेष्ठच आहेत. मग सांगितलं ना, चार देव आहेत, माता पिता गुरु अतिथी. हे जरी श्रेष्ठ असले तरीही त्याच्यापेक्षाही तू श्रेष्ठ आहेस देवा रामा. अरे माता एखाद्या वेळेस जन्म देईल, पण कुमाताही होऊ शकते. अनेक माता कुमाता आहेत महाराज. पिता कुपिता होऊ शकेल. गुरु एखाद्या वेळेस आपलं ज्ञान शिष्याला देणार नाही. पण देवा तू असा आहेस की सगळ्यांचा उद्धार करणार आहेस, म्हणून तुला वंदन. अगस्ती म्हणू लागले.
चारी देव तुझ वर्णिती, शास्त्रे चरणा शरण येती, शिव विरची पाया लागती, पूज्य परमार्थी श्रीरामा.
हो. होय, शिववीरांची इंद्र होय तुझ्या पायाला लागतात. नवे नवे महादेव तुझ्या पायाला लागतात. चार वेद सहा शास्त्र 18 पुराण तुझंच गुण गातात. गुण कुणाचंही गातील काय? गात नाहीत. तसे गुणवंत व्हावं लागेल. शिवाजी महाराजांचे गुण छत्रपती जाणते राजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहणार. कीर्तीच तेवढी केली ना महाराज. हा, आणि कीर्ती रूपी मरावे परी कीर्ती रूपी उरावे. कीर्ती असल्यामुळं गुण आहेत, म्हणून तू कीर्तिवान आहेस. आई वडिलांपेक्षाही गुरुपेक्षाही श्रेष्ठ आहेस रामा. अगस्ती म्हणाले, ऐका.
तुझ द्यावा जो जो मान, तो तो तुझ लागी होय न्यून, तुझे अगाध महिमान, मानापमान तुझ नाही.
म्हणून तुझे एकंदरीत दावावया गुण. किती गुण आहेत? सर्व गुण संपन्न आहे ना ईश्वर. आणि सर्व गुण संपन्न असल्यामुळं मी काय देऊ? काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराय, ठेविता पायी जीव थोडा. शब्दाच्या पलीकडचं वर्णन आहे तुझं. म्हणून देवा इतकं कार्य करणारा तू आहेस. अगस्ती म्हणाले 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण हे सुद्धा कमी पडतात, श्रुती सुद्धा कमी पडतात, एवढा तू मोठा आहेस.
श्रीरामा तुझे निज महिमान, वनिता वेदा पडिले मवान, तो तू आलासी कृपा करून, आजी मी धन्य स्वाश्रमेशी.
हो. म्हणून रामा तुझं महिमान आगत आहे. हा वर्णिता चारी वेद मौन, चारी वेद सुद्धा लिहू शकत नाही, इतकं एकंदरीत तुझं महिमान आहे. मी काय सांगू? हा काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे. शेवटी काय ठेवावं लागतं? मस्तकच ठेवावं लागते, वाणी अपुरी पडते महाराज. म्हणून एवढं कार्य करणारा तू आहेस. भाग्यानं माझ्या या आश्रमाला आला, मी आता जाऊ देणार नाही, पूजा केल्याशिवाय, माझं समाधान झाल्याशिवाय. एवढे अगस्ती म्हणू लागले. अगस्ती फार रागीट होते. मग सांगितलं ना, पर्वत ना पर्वत आडवे करणारे, एका आचमनामध्ये हा समुद्र प्राशन करणारे, एवढी अगस्ती रामाचं वर्णन करू लागले. ऐका.
काही एक तुझी पूजा मी करीन रघुराजा, ते अंगीकारी अधोक्षजा, राक्षस समाजवंती.
होय. वा वा. आणि म्हणून वधार्थी राक्षसांना मारायचंय ना, म्हणून काही पूजा घ्या माझी, आणि काही पूजा घेतल्याच्या नंतर मी उत्तीर्ण होईल. होय, मोरे महाराजांनी तशीच पूजा घेतली ना, पुढल्या वर्षीचा एवढा सप्ताह करणार आहेत ते. आता तुमचं करावं तेवढं नाही, मोठं अंतकरण लागतं ना, कुठल्याही गोष्ट करायला मोठं अंतकरण लागतं. मी एकदा मोतीराम महाराजांचा आता ह्या अभिमानानं सांगालो तुम्हाला, पुण्यतिथी आमच्याकडे असते 2042 पर्यंत सप्ते बुक आहेत, 42 पर्यंत, 47 बहुतेक. एक एक माणूस करतो. तुम्हाला नेतो आता मी त्या पुण्यतिथीला. मी एक केला आहे आणि 2029ला माझा सप्ताह आहे आणखीन पूर्ण आम्ही खर्च करतो ते का सद्गुरू आमचे आहेत ते. एक एक माणूस करतो गुरुजी, 5 दिवसाचा खर्च. तुम्ही आता जसा घेतला ना 7 दिवसाचा, तोरे काकांनी सुंदर केला, चांगली प्रथा आहे काय. आणि अन्नदान हे तुमच्या त्या रजिस्टर लागतं, विवाहातलं अन्नदान लागत नाही, ध्यानात घ्या. हे तुमच्या एक याच्यासाठी आहे, हौशेसाठी, सत्कारांसाठी आहे ते. पण इथला कण न कण, इथला क्षण न क्षण परमार्थासाठी जे जे वाहील ना की ते एकंदरीत मागल्ले उणे बेरीज आपल्याला शिकले ना, तसं सगळं पाप उणे करतंय. आणि तुमच्या झोळीमध्ये पुण्यच पुण्य या पद्धतीने येत आहे, अन्नदानाच्या रूपानं, नामस्मरणाच्या रूपानं. म्हणून तुम्ही त्या दिवशी घेतलं, मी होतो शेवटच्या दिवशी नव्हतो आम्ही फक्त आता. हे करत जा, कांड करत जा. परमार्थातलं अन्नदान, परमार्थातला कुठलाच गोष्ट वाया जात नाही. आता ते गुरुवरेच आहेत आमचे, मुलांना घातली समजा त्यांना आहेत, पण अच्युत महाराज शब्दशः मला ओळखतात. सदोदित ते लहानपणापासून आमच्या गावात 5 दिवस असायचे मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, मोतीराम महाराज आमच्या गावात 5 दिवस हालूच देत नव्हतो आम्ही. म्हणून त्या परंपरेतले आपण असल्यामुळे तुमचं करावं तेवढं वर्णन कमी आहे. तुमचं वर्णन याच्यासाठी आहे की परमार्थासाठी हे सगळं धन लावताय आणि धन शुद्ध होत असतं परमार्थासाठी लावलेलं, बरं का. ज्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्वाच्या आहेत, वाचा.
तू आत्मा राम प्रिय तिथी, आश्रमा आलास कृपा मूर्ती, तुझी पूजा जे न करती ते अधपाती अभाग्य.
हो, ते अधपाती अभाग्य. म्हणून आश्रमाला माझ्या आलात रामा, आणि तुम्ही आल्याच्या नंतर तुमची पूजा करणं हे माझं काम आहे. आणि जे आश्रमाला तुमच्या घराला येतात अतिथी, त्यांची पूजा करायची. चहा प्या, काय असतंय, पाणी प्या, निदान नेदा तरी हे हो नका देऊ अन्न, फुकाचे जीवन तरी पाजा. तुकाराम महाराज म्हणले अन्न देणं होत नाही ना, काय तुमच्याकडे स्वयंपाकाला बाया लावल्यात ना. <laughs> हा शहरामध्ये तसंच आहे, कोण करायला, नका द्या, फुकाचे जीवन तरी पाजा, पाणी तरी पिऊन जा की म्हणायचं, बसा. हा आणि पुढं म्हटलंय दयामध्ये दुधामध्ये सार, ताकाचे उपकार तरी करा. तुम्हाला दूध देऊ वाटत नसेल, त्याची साय निघती आहे, होय, तिला इरजू घालायचंय, कसं द्यावं. आ हे मात्र दोन चार बरेच करतात होते सदोदित, म्हणून ते देऊ नका म्हणले. ताक, ताक काय करतो आपण, तेवढं तरी द्या की, ताकाचे उपकार तरी करा. म्हणून दररोज एक अभंग वाचत जा बरं का. गुरुजी आता रिटायर कधी आहेत तुम्ही?
हा हा आलं की जवळ. मग दररोज एक अभंग वाचायचा आजपासून. आमचं एवढं विनंती मान्य करा. गाथा घेऊन या मोरे महाराज बरं का. ज्ञानेश्वरीच्या 5 वया वाचत जा. वाचतच असाल तुम्ही तरी हरिपाठ असेल, नित्याच्या काही गोष्टी खरं केल्याच्या नंतर जरी आतापर्यंत आपल्याला कळालं नाही समजा, तरी सूट दिली संतांनी. आता उघडी डोळे जरी तुझा अद्यापि न खळे. आतापर्यंत कळालं नाही परमार्थ काय असतंय, अन्नदान काय असतंय, संधी दिली ना तुकाराम महाराजांनी लिहिलंय. आता उघडी डोळे जरी तुझा अद्यापि न खळे, मातेची या खोळे दगडा आला पोटाशी. तर आता ये ना आणि उरलेल्या आयुष्यामध्ये उरले ते देवा तुम्हा समर्पण या भावनेनं कार्य कर, पुन्हा माणूस होतोय. सोपा आहे हो, वाचा.
विन्मुख होताची अतिथी, ग्रस्त कोटी पाप प्राप्ती, अतिथी न पुण्य संपत्ती, उरे अधोगती ए जमाना.
हो, किती महत्वाची वही टाकली आहे. होय, विन्मुख होता अतिथी, पाहुणा आला, जो कोणी आला ओळखीचा असो नसो, त्याला विन्मुख जाऊ द्यायचं नाही. विन्मुख होता अतिथी, तुमच्या सगळ्या सुकृत जे जे पुण्य आहे ते घेऊन जाते म्हणले, नाही त्याचा सत्कार केल्याच्या नंतर. का गृहस्था कोटी पाप प्राप्ती, पाप प्राप्त होते.
प्राप्ती
मग पाप घालायचं असेल तर ही वही ध्यानात ठेवा. अतिथीने पुण्यसंपत्ती उरे अधोगती यजमाना, अधोगतीकडे जाते. म्हणून महिलांकडे जास्त येतात ते मागणारे. हे देणं होईल नाही देणं होईल, पण नीट बोला तरी. धडधाकट दिसायलास, तुला काय झालं, शेतात एवढा रोजगार आहे की म्हणायचं नाही आपण. बघल ना ते, त्याला काय करायचं ते बघल. आपली वाचा ही पवित्र होण्यासाठी गुरुजी फार तप करावं लागतंय. हे मी सांगणार. माऊली म्हटले, माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. मी कल्पना कल्प खोटं बोललो नाही. माऊलींनी लिहिले ते या फळाचे फलश्रुत काहीतरी म्हटलंय. हा, म्हणून मला ही प्राप्ती झाली. ज्ञानेश्वरी लिहू शकलो मी किंवा सांगू शकलो. हरिपाठ किती, चांगदेव पासष्टी अनेक ग्रंथ लिहिले ना. आ एवढे आपल्याला एक कविता लिहिता येईना. आम्ही मास्तराव, आम्हाला त्या कवितेचा खरा अर्थ होय, मराठीतल्या कळना महाराज, शिकवीत नाही चांगले, काय सांगावं तुम्ही. परमार्थातच यावं लागतं त्याच्यासाठी, अभ्यासच करावा लागतो त्याच्यासाठी. म्हणून तुम्हाला पापामधनं मुक्त व्हायचं असेल, तुमची सगळी पुण्य घेऊन जायचं नसेल तर अतिथीचा सत्कार करा, ही वही सांगते.
या लागी श्री रघुराजा करावी अतिथीची पूजा, तू केवळ आत्मा माझा, माझी निज पूजा अंगीकारी.
हो म्हणून रामा रामा, तुम्ही अतिथी म्हणून इथं आलात, मग माझी पूजा घेतल्याशिवाय करावी अतिथीची पूजा, हे आमचा धर्म सांगतो महाराज. होय, आमची संस्कृती सांगते आणि त्या संस्कृतीचा मान ठेवण्यासाठी हे ग्रंथ आहेत. हे जे सगळे महाराज मंडळी फिरायलेत ना, काय ग्रंथांचं वाचन करा म्हणणारे, संतांना भजा म्हणणारे, देवांची पूजा करा म्हणणारे, ती वेडे आहेत का? आयुष्य घातले महाराज, ढोक महाराजांनी आपला आयुष्य घातलं ना. लाडगुरुजी ब्रह्मचारी आहेत, आजही माणसं नाहीत का? बरेच ब्रह्मचारी आहेत. जरी आमचे अच्युत महाराज असले संसारिक, तरी प्रत्येक ठिकाणी जावं लागतं महाराज. 5-5 नियम असतात, जावं लागतं ना ते. एवढं करावं लागतं. आपल्याला वाटतं आपल्याला कसा वेळ देत नाहीत, तिथं समाधान करावं लागतंय. तेने सदा चित्ता समाधान, तुम्हाला समाधान करायचंय, त्यांना समाधान करायचंय. देगलूरकर महाराज आहेत, किती घराणे सांगू तुम्हाला, आजही ते कार्य करतात. सातारकरांचा हरिपाठ आजही पहा, सकाळी सकाळी लावला की मन शांत होतं, गेले ते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पाहत जा. मी आता तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही अतिथी म्हणून आलात रामा. कोण म्हणतंय? अगस्त्य म्हणू लागले.
अमृतोपम फळमुळे पुष्पे अनोनी सुपरिमळे, मधुपर्क विधान बळे, श्रीराम सुख मेळे पूजिला.
बघा. श्रीराम सुख मेळे पूजिला. काय आणले? अमृतासारखे फळं आणले. अगस्तीला काय करता येत नव्हतं. आणि तसे आणल्याच्या नंतर पूजा केली मोरे काका, म्हटले हे खा ना. देवाला तसंच पाहिजे अशातला भाग नाही, कसंही असू द्या, पण काय बघतो? भाव बघतो. मग निशिंभाव उल्हासे, मजार पावयाचे निमिषे.
फळावडे जैसे भलतयाचे हो का. माऊली म्हणतात पाठांतर करत वाचित राहिलं. आता तुम्ही एवढ्या ज्ञानेश्वरी, मी तर पाचवीपासून ज्ञानेश्वरी पारायण करतोय, हे अभिमानानं सांगालो मी बरं का. आम्हाला सवयच आहे, 3-2 तरी नक्कीच होतात, 2 सप्ते होतात आमचे. आणि महिन्याला आम्ही घरी करतो पारायण एकदा तरी पूर्ण ज्ञानेश्वरीचं, इतके पारायण होतात ते. चांगली गोष्ट आहे ना ते. म्हणून केल्यानं होत आहे रे आधी केलेची पाहिजे, आपोआप पाठ होत आहे. एकदा का सुरू केलं ना अनेक वय येतात. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय संसंवेद आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदास अवधारी ज्योती हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती शिवश ते तर हा तुम्हाला पाठ आहे बघा, ते केल्याचा परिणाम आहे. मनीतच राहायचं काम आहे, आपोआप येते ते. म्हणून असा तू एकंदरीत अमृतासारखी फळं आणली अगस्तीनी आणि म्हणले एवढी घ्या ना. आता नाकारतील का? नाकारत नाहीत महाराज. ऐका,
जय जयकाराच्या गजरी वेदोक्त महामंत्री श्रीराम पूजिला ऋषीश्वरी चरचरी परमात्मा.
चराचरी परमात्मा. होय, देव कुठे आहे? विठळ जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आगमी दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. चराचरामध्ये भरला देव. म्हणून चराचरामध्ये भरलेल्या रामा, माझी एकंदरीत एवढी अपेक्षा होती, तुम्ही ह्याचा स्वीकार करा, किती सुख होईल मला. होय, फार सुख होईल. आणि या सुखासाठी देव वेडावतो बर का. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. देव कुठं राहतो? संतापाशीच आहे. हा, देव तया जवळी असे, त्याच्या जवळच आहे. काही लक्षण आहेत, आता ती लक्षणं जस जसं येईल तस तसं मी आहे तोपर्यंत, आता म्हणजे तुम्ही सगळे आहे तोपर्यंत, मी आहे तोपर्यंत इथं रामायणाच्या माध्यमातून आपण ती फळं घ्यायची. फळं कोणती आहेत? ही अमृताचीच फळं आहेत महाराज. एक तास म्हणजे अमृतच आहे, आणि म्हणून ते अमृत घ्यायचं आहे आपल्याला. ऐका,
अगस्ती म्हणे श्री रघुराजा पुढती करीन तुझी पूजा, दिव्याधी अधोक्षजा शत्रू समाज निवटावया.
रामा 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 ही तुम्हाला फळमूळ पूजा या शरीरासाठी लागणारी केली, पण तुम्हाला आता दिव्यायुधी आयुध द्यायचे, शस्त्र द्यायचे तुम्हाला. का राक्षस समाजा निवटावया, राक्षसांना मारण्यासाठी त्यांना ठेवायचं नाही, म्हणून माझ्याकडे काही शस्त्र आहे, ती शस्त्र घ्या तुम्ही आणि ती घेऊन पुढचं कार्य करा. हे मला सांगायचंय. कोणती कोणती शस्त्र देणार आहेत, दोन वया बघू आपण आणि त्या श्लोकाला येणार आहे. श्लोकाला आलं की थांबू, म्हणजे तुम्ही वाटू नये ना आलं उग किती 1.5 तास घेतलं आळू कवा सोडते बदने सर, इतकं जाऊन आलं असं वाटू नये <laughs> काय. म्हणून 9 म्हणजे 9ला सुटणार आहे. वाचा.
दिव्य चापाक्षयी भाते अनिवार शर पूर्ण तेथे सुवर्णास खडगाते राणी शत्रुते निवटावया.
हो. रामे शत्रू ते निवटावया. दिव्य असे अस्त्र काढले. असा बाण काढला महाराज कुण अगस्तीनं, जे कामच करून येणार, परत येणार नाही असं भात दिलं, सुवर्ण सोन्याचं दिलं, त्याच्यात बाण ठेवा आणि बाण ठेवल्याच्या नंतर अक्षय भात दिला. अक्षय, क्षयच नाही त्याला द्यायचं म्हटल्याच्या नंतर अगस्तीनी रामाना दिलं, आपल्यालाही दिलंय हो, आपल्याला कळलं ना अर्जुन, आपल्यालाही दिलंय, मनुष्य देहाचं साधन दिलंय. मनुष्य देहाचे नि साधने सचिदानंद पदवी घेणे, हे अवघड वाटलं तरी होय. देव होऊ म्हणती ते देवची होती, तरी का चित्ती न धरावा किंवा स्मरावा. हे हातात दिलंय ना आपल्याला, काय व्हायचंय ह्या मगा सांगितलं ना, माती करायची ह्या शरीराची का स्वर्गाला जायचंय, हे आपल्या हातात आहे. ते रिंगण असतंय ना, रिंगण, घोड्याच्या त्या टापाखाली माती घेण्यासाठी तुंबड असते. पंढरपूरच्या आळंदीहून निघाली ना वारी, काय ते भाग्य असं आणतात बरेच जण, ती आणतात की नाही तुम्ही बघितलंय, म्हणून भाग्यच लागेल ना ते त्याच्या खालची माती घेण्यासाठी. म्हणून तुमचा देह जेव्हा मोतीराम महाराजांचा देह विसर्जित झाला, ते अस्थि घेण्यासाठी तुंबड लागली होती.
हा, अनेकांना भेटल्या नाहीत, 4-5 गावांना भेटले आहे. एक फळा, दुसरा संत जनाबाई मंदिर गंगाखेड, देवकरा माझं गाव, पिंपळदरी आणि भेंडेवाडी आमच्या जवळच आहे. हा, ह्या 5 ठिकाणी अस्थी आहेत महाराजांच्या. अजून कुठं इकडल्या भागात असतील तर मला, आपण आमच्या भागात एवढं माहीत आहे बरं का. म्हणून ही तळमळ आहे ना ही सगळी. तसं रामा तुम्ही काय करा, ही माझी अयोध्या घ्या, शस्त्र घ्या, राक्षसांना निवटा. वाचा.
शस्त्राशस्त्रीय भेद पूर्ण, सूर्य तेजे विराजमान, ते घेई गा अंगत्राण, दे दिप्यमान तेजस्वी.
एवढं दिलं अगस्तीने. शेवटची वय आता झाली, तिथं लिहूया दैदिप्यमान तेजस्वी. असा अगस्तीने शस्त्र दिले, अस्त्र दिले, भाता दिला आणि आशीर्वाद किती मोठा दिला. मोठ्यांचा आशीर्वाद असतोय महाराज. होय, म्हणून प्रार्थना होत्या हो, चांगल्या प्रार्थना होत्या, चांगलं चांगलं होतं, हे कोणी विसरूनच गेले सगळे आता. साने गुरुजी म्हणायचे खरा तो होती का नाही प्रार्थना? सकाळी सकाळी घ्यायचे गुरुजी. होय, त्या पेटी म्हणायची, त्यांना शाळेशाळेमध्ये घ्यायचं. आता शाळेशाळेमध्ये प्रार्थना कमी झाल्या. किती सुंदर आहे ती. खरा तो म्हणा एकच
धर्म जगाला प्रेम पावे.
सगळे म्हणा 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 एकदा चाललंय ते. हा हा जगाला हा
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची शेवटी होत की लेकुरे सारी तयाला सर्वही प्यारी, तया पुन्हा हीन लेखावे जगाला प्रेम अर्पावे. राहिलेलं उद्या म्हणून आपल्या अर्जुन आरती लावली, तिथं लिहू ना. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, कृष्णा हरी.